Hello friends, Kalaniketan Art Hub या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला चित्रकलेविषयी बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंतच्या अभ्यासपूर्ण माहिती मिळत असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चित्रकला आणि आपल्या आजूबाजूच्या जगात दिसणारे सर्वात मूलभूत घटक शिकणार आहोत, ते म्हणजे मूलभूत आकार आणि रेषा. चला तर मग सुरुवात करूया. रेषांचे प्रकार, सरळ आणि वक्ररेषा. मित्रांनो, कोणतंही चित्र काढण्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे रेषा. रेषांचे मुख्यत्वे दोन प्रकार आहेत. सरळ रेषा. सरळ रेषा एका बिंदूतून दुसऱ्या बिंदूपर्यंत एकदम सरळ जाते, यामध्ये कोणतेही वळण नसते. उदाहरणार्थ घराची भिंत, झाडाचा सरळ भाग, चौकोनी डबा, वही वगैरे. वक्ररेषा उदाहरणार्थ इंद्रधनुष्य, वेड्यावाकड्या रस्त्यांचा नकाशा, नदीचा प्रवाह, डोंगर. चित्रकला, अक्षरलेखन किंवा डिझाईन याकरता सरळ किंवा वक्ररेषांचा वापर करूनच तयार होतात. मूलभूत आकार. हे आकार सरळ व वक्ररेषा वापरून तयार होतात. चौरस व आयत या आकारांमध्ये फक्त सरळ रेषा वापरल्या आहेत. चौरसाच्या चारही बाजू समान असतात, तर आयताच्या समोरासमोरील बाजू समान असतात. उदाहरणार्थ खिडकी, टीव्ही किंवा पुस्तक. दुसरा आकार त्रिकोण. उदाहरणार्थ डोंगराचे शिखर, पिझ्झा, कौलारू घराचे छत, आईस्क्रीमचा कोन. त्यानंतर वर्तुळ. संपूर्ण वक्ररेषेचा वापर करून हा आकार बनवलेला आहे. उदाहरणार्थ बॉल, चंद्र, घड्याळ, नाणे. रोजच्या जीवनात आजूबाजूला पाहिले तर हे आकार आणि रेषा तुम्हाला प्रत्येक गोष्टीत दिसतील. पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.